मित्रांनो, फळं ही शरीराच्या उत्तम आरोग्यासाठी हितकारक मानली जातात. काही फळे तर अशी आहेत जी ताजी व ड्राय फॉर्म दोन्हीही पद्धतीत खाल्ली जातात आणि दोन्हीही प्रकार खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. तर आज आपण अशाच एका फळाविषयी माहिती जाणून घेणार आहोत, ते म्हणजे अंजीर. अंजीर हे ताजे आणि वाळवून सुकवलेले अशा दोन्हीही पद्धतीत खाल्ले जातात आणि हे दोन्हीही प्रकार तितकेच पौष्टिक आहेत. तर आज आपण अंजीर या फळाविषयीची माहिती, ताजे अंजीर व वाळलेले अंजीर यात आढळणारी पोषक तत्वे, अंजीर कसं व किती प्रमाणात खावं आणि अंजीर खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, अंजीर हे प्राचीन काळापासून मानवाच्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. हे फळ केवळ चविष्टच नाही तर पोषक मूल्यांनी भरलेलं आहे. प्राचीन ग्रंथांमध्ये आणि आयुर्वेदात अंजिराच्या औषधी गुणधर्मांचे उल्लेख आढळतात. तर आता आपण अंजीर या फळाविषयी व त्याच्या वृक्षाविषयीची माहिती जाणून घेऊया. अंजीर हा पानझडी वृक्ष मूळचा भूमध्य समुद्री प्रदेशातील आहे. अंजीर या वृक्षाची उंची सुमारे 3 ते 10 मीटर पर्यंत आढळते. याच्या फांद्या मऊ आणि राखाडी रंगाच्या असतात. पाने सुमारे 12 ते 25 सेंटीमीटर लांब असून ती हृदयाकृती, किंचित खंडित व दातेरी असतात. अंजिराचे फळ 3 ते 5 सेंटीमीटर एवढे असते. हे फळ कच्चे असताना त्याची साल हिरवी असते, तर पिकू लागल्यावर त्याचा रंग अंजिरी होऊ लागतो. अंगठ्याच्या आकाराच्या या फळांना मांसल आणि किंचित गोड चव असते. आतील भाग मऊ आणि रसाळ असतो. हे फळ ताजे आणि सुके दोन्हीही स्वरूपात सेवन करता येते आणि त्याचे फायदे शरीराच्या विविध भागांवर सकारात्मक परिणाम करतात. अंजिराचे Portugal, Italy, Greece, Afghanistan, Iran, Turkey हे महत्त्वाचे उत्पादक देश आहेत. भारतात कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू या राज्यात अंजिराची लागवड केली जाते. पिकलेली ताजी अंजिरे रुचकर असतात. पूर्ण पिकून गळून पडलेल्या अंजिरापासून खाण्यासाठी सुकी अंजिरे तयार करतात. सुके अंजीर बरेच दिवस टिकते. ती इराण, अफगाणिस्तान आणि ग्रीसमधून भारतात आयात करण्यात येतात. भारतातही थोड्या प्रमाणावर सुकी अंजिरे बनवितात. सुक्या अंजिराची प्रतिवारी त्याच्या रंगावरून व आकारावरून ठरवितात. मित्रांनो, अंजीर हे फळ केवळ चविष्टच नाही तर पोषक मूल्यांनी भरलेलं आहे. अंजिराचे पोषक मूल्य उच्च प्रकारचे असते. अंजीरमध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, dietary fibres, antioxidants आणि नैसर्गिक साखर असते, जे शरीराच्या अनेक कार्यांसाठी उपयुक्त ठरतात. तर सुक्या अंजिरामध्ये potassium, iron, calcium, magnesium, vitamin A, vitamin C, vitamin K, vitamin B चे अनेक प्रकार, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर्स यासारखे अनेक पोषक प्रकार आढळतात. ताजे अंजीर सॅलडमध्ये कापून खाऊ शकतो किंवा स्वीट्सच्या प्रकारांमध्ये घालून खाऊ शकतो. वाळलेले अंजीर रात्री पाण्यात किंवा दुधात भिजवून खाता येतात. सुक्या अंजीरपासून बर्फी, हलवा, खीर, बासुंदी, बिस्किट्स, शेक्स, आईस्क्रीम्स यासारखे अनेक प्रकार बनवता येतात. मित्रांनो, सुके अंजीर कसे खावेत हे देखील आता आपण जाणून घेऊया. एक लहान वाटी घ्या आणि त्यात अर्ध पाणी भरा. अंजिराचे तुकडे त्या पाण्यात भिजवा आणि रात्रभर भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी काढून टाका. भिजवलेले अंजीर रिकाम्या पोटी खा आणि हवे असल्यास त्यावर थोडंसं मधही घालून खाऊ शकता. सुके अंजीर हे मिनरल्स, विटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्सचा साठा म्हणून काम करतात आणि म्हणूनच हे खाल्ल्याने आपल्या शरीराला अतिशय फायदे मिळतात. तर आता आपण सुके अंजीर खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात हे जाणून घेऊया. न्यूट्रिएंट प्रोफाईलवरून स्पष्ट होतं की अंजीरमध्ये विविध आवश्यक पोषक तत्वे असतात, ज्यामुळे ते संतुलित आहारात अर्थात बॅलन्स डाईटमध्ये एक मौल्यवान भर घालतात. अंजीरमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे आणि खनिजे असतात, जी तुमच्या शरीराला हानी पोचवू शकणाऱ्या बाह्य घटकांशी लढण्यास मदत करतात. विविध रोग आणि संसर्गांशी लढण्यासाठी व तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अंजीर हा एक चांगला स्रोत आहे. अंजीरमध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त असतं, जे रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतं. अंजीर लोह आणि इस्ट्रोजन सारख्या आवश्यक पोषक तत्वांच्या मुबलक पुरवठ्याद्वारे वृद्धत्वाच्या परिणामांवर नियंत्रण ठेवण्यास हातभार लावतात. अंजिराचे माफक प्रमाणात सेवन केल्याने वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. अंजीरमध्ये भरपूर फायबर असतं, म्हणून आहार तज्ज्ञ असं सुचवतात की जंक आणि तळलेले पदार्थ खाण्याऐवजी अंजीर खाणे हा एक चांगला मार्ग आहे.
अंजीर हे हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त मानलं जातं. अंजीर रक्तप्रवाहातील ट्रायग्लिसराइड्सची पातळी प्रभावीपणे कमी करतं. वाळलेल्या अंजीरमध्ये अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण जास्त असतं, जे हानिकारक मुक्त रेडिकल्स अर्थात फ्री रेडिकल्सचं नियमन करण्यास आणि दीर्घकालीन दाह कमी करण्यास मदत करतं. हे फ्री रेडिकल्स गंभीर आजारांच्या उत्पत्तीकरिता कारणीभूत असतात. अंजीर मधुमेह असलेल्या व्यक्तींमध्ये रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करतं. मजबूत हाडांसाठी आवश्यक असलेलं कॅल्शियम वाळलेल्या अंजिरापासून नैसर्गिकरित्या मिळतं. सुक्या अंजिरामध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त असल्याने ते बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी फायदेशीर आहे. ते आतड्यांच्या हालचालींना चालना देतं आणि बद्धकोष्ठतेला प्रतिबंधित करण्यास मदत करतं. किडनी स्टोन तयार होण्यास प्रतिबंध करण्यासाठी सुके अंजीर प्रभावी असल्याचं आढळून आलं आहे. अंजीरमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि विविध दाहक विरोधी संयुगे असतात, जे शरीरातील दाह अर्थात इन्फ्लमेशन कमी करण्यास मदत करू शकतात. अंजीरमध्ये आयर्न आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे रक्तशुद्धी करतात आणि शरीरात रक्ताची कमतरता भरून काढतात. अंजीरमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स मेंदूचे वृद्धत्व कमी करतात आणि स्मरणशक्ती सुधारतात. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी आणि वृद्ध व्यक्तींसाठी अंजीर खूप फायदेशीर ठरतं. अंजीरमध्ये असलेली नैसर्गिक साखर शरीराला त्वरित ऊर्जा देते. त्यामुळे थकवा, अशक्तपणा किंवा कमी एनर्जी वाटत असल्यास अंजीरचं सेवन करणं फायदेशीर ठरतं. अंजीर हा उत्तम नैसर्गिक ऊर्जा स्रोत मानला जातो. मित्रांनो, अंजीर हे आरोग्यासाठी एक उत्तम फळ आहे, जे शरीराच्या विविध प्रणालींवर सकारात्मक परिणाम करतं. मात्र कोणतीही गोष्ट प्रमाणात खाणे महत्त्वाचे आहे. अतिसेवन केल्यास दुष्परिणाम होऊ शकतात, त्यामुळे ते योग्य प्रमाणात खाणे आवश्यक आहे. दिवसाला 2 ते 3 अंजीर खाणे योग्य मानलं जातं. आपली दिनचर्या अधिक निरोगी आणि सुदृढ बनवण्यासाठी अंजिराचा आहारात समावेश जरूर करा आणि त्याच्या गुणकारी प्रभावांचा लाभ घ्या.
तर मित्रांनो, ही होती अंजीर या फळाविषयीची संपूर्ण माहिती. कसा वाटला आजचा आपला माहितीचा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.